दत्ताभाऊंची रोजीरोटी पण निशाणी आहे आणि सन्माननीय बंडू काकांची रिक्षा निशाणीला बघून, रिक्षा निशाणीला बघून दत्ताभाऊ प्रेरित झाले आणि त्यांनी आपल्या 12 बलुतेदार मित्रमंडळात आज प्रवेश केलेला आहे. आणि दत्ताभाऊंकडनं आशा करतो येणाऱ्या 20 तारखेला ते काकांसाठी काम करतील, भरघोस मतांनी काकांना विजय करून आणतील अशी मी शांतती मागवतो. आणि या नाही ना.
तरुण मित्र आणि आपण सगळे श्रीराम नगरवासी येथील.
आता अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेली आहे. 2 दिवसापासून बंडू काकांचा हा ग्रामीण भागातला हा झंझावात या मालेगाव शहरामध्ये दाखल झालेला आहे आणि आपण सगळे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलं बंडू काकांचा केलेलं स्वागत, बंडू काकांच्या सभा आणि त्याला मिळणारा प्रतिसाद इतका उत्स्फूर्त आणि प्रचंड आहे. आणि बंडू काकांचे जे काही सोशल मीडियातून व्हिडिओ जे दाखवले जातात ते पूर्णपणे दाखवले जातात आणि ते जर आपण विरोधकांचं जर पाहिलं तर स्टेज शिवाय बाकीचं समोर किती लोक आहेत ते मात्र दाखवलं जात नाही. याच्यावरून तुम्हाला पण अंदाज आला असेल आणि आपण सगळे सुज्ञ मतदार आहोत. आपण मतदानाला जाण्याच्या आधी 10 लोकांचा विचार करतो, 4 ठिकाणी नातेवाईकांना आपण विचारतो की तुमच्याकडे काय परिस्थिती आहे आणि तुम्हाला सुद्धा कळून चुकलेलं आहे. नाही तर श्रीरामनगरमध्ये एवढी मोठी सभा होणं अजिबात शक्य नव्हतं. मला तर विश्वासच बसत नाहीये, कारण या श्रीरामनगरने कायम हिंदुत्वाचाच पुरस्कार केलेला आहे आणि ज्यांनी हिंदुत्वाच्या नावाने या ठिकाणी फक्त आपल्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, आता त्यांनाही कळून चुकलेलं आहे की यांचं हिंदुत्व खोटं आहे. अनेक मुद्दे आम्ही अनेक सभांमधून, आज वेळ तेवढा नाहीये की विस्तृतपणे ते सगळं मांडण्यासाठी, थोडक्यात मी एवढंच सांगेल, जे आपलं आदराचं मानाचं स्थान आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ, मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो की जे शिवतीर्थाचं काम 1 कोटी 70 लाख रुपये खर्च करून जे त्या ठिकाणी निर्माण होत आहे, आज ते सांगता चला अपूर्ण आहे, पण आज ज्या अवस्थेमध्ये ते काम झालेलं आहे, तुम्हाला ते काम कितपत आवडलेलं आहे, कितपत आवडलेलं आहे तुम्हाला? आधी ते छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवतीर्थ चांगलं होतं की आता जे निर्माण झालेलं ते चांगलं आहे? बंधूंनो आणि भगिनींनो, विचार करा, ज्या छत्रपतींच्या नावाने या ठिकाणी मतं मागितले जातात, वर्षानुवर्षे सत्ता उपभोगली जाते, त्या छत्रपतींच्या स्मारकाला सुद्धा यांनी सोडलेलं नाही अजिबात.
आम्ही शिवभक्त आहोत, शिवप्रेमी आहोत, आम्हाला हा विषय अजिबात आवडलेला नाही. त्याच पद्धतीने बाबासाहेबांचा पुतळा घाई गडबडीत बसवलेला आहे, तिथल्या कामाबद्दल पण आम्ही नाखुश आहोत. तिथे ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने काम त्या ठिकाणी झालेलं नाहीये. आणि करणारे दोघं काम करणारे तुमच्याच वार्डाचे नगरसेवक आहेत. तुमच्या वार्डाच्या नगरसेवकाचे प्रताप तुम्ही बघितले, यांनी तुमच्या तोंडातला घास काढलेला आहे, हे विसरू नका. मतदानाला जाताना हे अजिबात तुमच्या पोरांच्या तोंडातला घास यांनी काढलेला आहे. यांचे हे धंदे आहेत. यांनी जे काही विकास काम जे लावलंय यांनी याच्यामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार केलेला आहे. आता झालेला पूल बंडू काका आपल्या भाषणातून नेहमी सांगत असतात, ते परत सांगतील, पण मी मात्र या ठिकाणी आपल्याला एकच सांगेल की या महानगरपालिका हद्दीत राहणाऱ्या आता जे निखिल दादांनी सांगितलं की तुमच्यावर एक मोठं संकट याच्यानंतर येणार आहे, ते म्हणजे घरपट्टी वाढीचं, पाणीपट्टी वाढीचं. यांनी फक्त निवडणूक आहे म्हणून ते तुम्हाला ते बिल अजून तुम्हाला ते टाकलेले नाहीयेत. ज्यावेळेस ही निवडणूक होईल त्यावेळेस तुमच्याकडे 1.5-2 पटीने हे बिल वाढलेले तुमच्याकडे येणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही मालमत्ता आहे, सरकारी जागेवर तुमचे जे काही घरं आहेत, या बाबतीत तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आश्वासनं दिले झाले आहेत, मात्र त्याचा कुठल्याही प्रकारचा मालमत्ता पत्रक देऊन तुम्हाला असं बोलवण्यात आलंय की हे तुमचा सातबारा आहे. सातबारा म्हणून ते मालमत्ता पत्रक वाटप आहेत. कुठल्याही सरकारी जागेवर जर तुम्ही अतिक्रमण केलं, कालांतराने जर तुम्ही त्याला घरपट्टी लावून घेतली, नगरसेवक असतात त्यांना मतदार वाढवायचे असतात म्हणून ते घरपट्टी लावून देतात, तुमचं मीटर घेऊन देतात आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिका आपली घरपट्टी ज्यावेळेस वसूल करायला सुरुवात करते तर तुमचं मालमत्ता पत्रक त्या ठिकाणी रेडी आहे. आज हे ऐन निवडणुकीचे म्हणजे आचारसंहितेमध्ये सुद्धा हे ते मालमत्ता पत्रक वाटून असं भासवत आहेत की हा तुकडा तुमच्या नावावर झालेला आहे. मात्र 7/12 तो जो काही मालमत्ता पत्रक तुम्हाला दिलेलं आहे, एखादा बँकेत किंवा पतसंस्थेत जाऊन त्यांना सांगा की आम्हाला याच्यावर कर्ज पाहिजे, आम्हाला 10-20 हजार रुपये कर्ज द्या, कुठलीही बँक तुम्हाला त्याच्यावर कर्ज देणार नाही. म्हणजे भुलवण्याचं काम अनेक वर्षे चाललंय, ते आताही त्यांनी त्या पद्धतीने सुरू ठेवलेलं आहे. यांच्या भूलतापांना आता बळी पडू नका. आपण बघितलं आता विकास सांगतायत. आपण जर एखादं बाळ जन्माला घातलं आणि त्याच्यानंतर त्याला आपण अनेक महिने खाऊ पिऊ घातलं नाही, यांनी आपण जे बाळ जन्माला घातलं 18 वर्ष झाले, 19 वर्ष झाले, आता 20 वर्ष झाले, 18 वर्षानंतर विकास कामं दिसायला लागली. जर त्या बाळाला जर 18 वर्ष काही खाऊ घातलंच नाही तर ते कुपोषित होणार आणि कुपोषित बाळाला एकदम तुम्ही किती डोस पाजले तरी शेवटी आणि त्याच्यातही ते जे काही डोस पाजले जात आहेत विकासाच्या नावाने, ते अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं आहेत. ते कामं आताच उघडी पडायला लागत, त्यांना तडे जायला लागलेली आहेत. भुयारी गटारचा विषय आता निखिल दादांनी सांगितला. 6 इंचाची भूमिगत गटर तुम्ही मला दाखवून द्यायची. आपण आपल्या घराचं जे आउटलेट काढतो ते सुद्धा 4 इंचापेक्षा जास्त असतं आणि आज आपल्याला 2-2 3-3 घरांना 6-6 इंचाची भुयारी गटर आपल्याला दाखवण्यात येते आहे. निव्वळ पैसा खाण्याचा हा कार्यक्रम. मेहनत करतो आहोत या श्रीरामनगरमध्ये. एकेकाळचं श्रीरामनगर जे आम्ही बघितले, रामा मिस्त्रींच्या काळातलं श्रीरामनगर, काळातलं म्हणजे आजही रामा मिस्त्री आहेत, परंतु आज त्यांची जर परिस्थिती जर बघितली आपण तर आजच्या परिस्थितीत त्या परिस्थितीमध्ये मोठा बदल पाहतो. श्रीरामनगर आणि माझं एकता मंडळ ज्यावेळेस आम्ही मोसम पुलावर समोरासमोर यायचो त्यावेळेची ह्या श्रीरामनगरची ताकद पाहिलेली आम्ही तासन तास, त्यावेळेस टायमिंगचं बंधन होतं, तासन तास आम्ही एकमेकांच्या समोर नाचायचो. अशी युवा पिढी आज दिसत नाहीये. ते एक तर व्यसनाच्या आधी गेले किंवा ते गुंडगिरीकडे वळालेले आहेत. आज आपण बघतो नेहमीच या ठिकाणी या श्रीरामनगरमध्ये आता वारंवार या ठिकाणी भानगडी होतात आणि आजही ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय तर अनेक कार्यकर्ते या आम्हाला जे भेटतात, जे जुने कार्यकर्ते, जुने जाणते कार्यकर्ते मित्र, त्यांना जेव्हा आम्ही विचारतो तर ते म्हणतात की आम्ही उघड काम करू शकत नाही, आबा आम्हाला माफ करा, आम्ही जर या पद्धतीने केलं तर आम्हाला धमक्या येतात.
समोर दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत, आपली अपक्ष आहे. मालेगावची जनता, गोरगरीब जनता, सगळ्या जाती धर्माची लोक, हीच माझा नेता आणि हीच माझा पक्ष आहे. आणि अशा पद्धतीने आपण निवडणुकीला समोर जाते. सुनील आबांनी 2-4 विषय ठेवलेत. बिर्याणी वनी का, मटण वनात का, बिर्याणी तदळी मटण वना येतील तदळ येतील, वनात तरी खा मटण ते असणार, दाबा बटण रिक्षा. आणि म्हणून या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही 1-2 गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. सत्ताचा आणि पदाचा उपयोग हा गोरगरीब जनतेच्या ज्यांच्या आशीर्वादावर निवडून येतो त्यांच्यासाठी करणं याला संस्कृती म्हणतात. आणि पदाचा आणि सत्तेचा उपयोग हा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या आर्थिक विकासासाठी करणं याला विकृती म्हणतात. मी तुम्हाला सांगेन की तुमच्या खिशातनं MSCBच्या माध्यमातून किती पैसे काढले जातात. ज्या वेळेला तुम्ही यांना आशीर्वाद दिले, निवडून आले, हे सहकार मंत्री झाले आणि अशा काळामध्ये आपल्या मालेगावला MSCBचं खाजगीकरण झालं. उभ्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे 50% पुढे सगळी वीज चोरी आहे ती सलग 5 वर्ष आहे, त्याच ठिकाणी खाजगीकरण झालं आणि होतं किंवा ते करता येतं. परंतु एखाद दोन ठिकाणी एक वर्षासाठी 51% झालं आणि त्या ठिकाणी तुम्ही खाजगीकरण करा, काही कारण नाही. बाकीच्या बीड, जिंतूर, अकोला, उस्मानाबाद या सगळ्या 10-15 महानगरांमध्ये 5 वर्ष कुठे 58, कुठे 57, कुठे 56, कुठे 60% बिल जातं. अशा ठिकाणी अशा महानगरांमध्ये एवढं मोठं खाजगीकरण आपलं वीज गळती असताना, चोरी असताना 5-5 वर्ष झाले तरी तिथल्या आमदारांनी विरोध करून त्या MSEBचं खाजगीकरण होऊ दिलं नाही. आणि तुम्ही इथे मंत्री असताना एकच वेळेला झालं आपलं फक्त 41, 42, 43 आणि आपल्या ह्या भागामध्ये तर अति कमी. असं असताना सुद्धा तुम्ही त्याचं खाजगीकरण पहिले विरोध केला, नंतर का खाजगीकरण झालं हा मोठा प्रश्न आहे. आणि ते खाजगीकरण झालं, ज्या रिक्षावाल्यांनी, ज्या गोरगरिबांनी तुम्हाला 2004 मध्ये देणग्या देऊन निवडून दिलं, ते खाजगीकरणाचं भूत या गरीब मायबापांच्या मानगुटीवर ठेवलं. त्याचा दुष्परिणाम असा झाला की जिथे 200, 150, 250 रुपये तुम्हाला बिल यायचं, ते आता तुम्हाला 700, 800, 900, 1000 येत आहे. म्हणजे दर महिन्याला तुमची 500 ते 600 लूट होते. 12 महिन्याला 6,000, 5 वर्षाला 30,000ची लूट झालेली आहे. ही एका घरातली लूट आहे. गरिबाचा दहाव्याचा बाजार, साखरपुड्याचा बाजार, लग्नाचा बाजार झाला असता. हे कोणाच्या पापामुळे, कोणाच्या मेहरबानीमुळे? आणि म्हणून या मटणं येऊ द्या, काही आबा म्हणा सोनाना मणी येऊ द्या, काहीच नाही. पहिले तुमना कितला घेनाशेत हा हिशोब जोडा. पहिले या वनात ना यसनाकडे कमीत कमी गरीबना 5,000 रुपया घेनाशे आणि मोठाना या MSEB ना माध्यमातून 7-8 हजार, कोणले 1100, कोणले 1200, कोणले 1500 येतं. वनाना भाऊ त्याला सांगा, भाऊ आमना हक्कनाच पहिले 5,000 आणि 7,000 घेनाशे, तू या 2 आणि 4 काही दखाडू नको. आणि दखाडशी ते शपथ आणि ज्वारीना दाना हे काही दखाडू नको. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत अनेक निवडणुका झाल्यात, अशी विचारणा प्रत्येकाला इतकी काही पद्धतीने मानपान आणि रिक्षावालाच बलाई साडी चोळी. मला सांगा, आतापर्यंत अनेक आपल्या भागात रिक्षा आहेत, यांना रिक्षाची दिवाळी आली का नाही? साडी चोळी कपडा सगळ्या यांना अगोदर 15-20 दिवाळ्या काय तदळ होणी का? तदळ नाही होणी. कारण त्या वेळेला हार जीत तो बहादुर की किस्मत के दो सितारे है, सच्ची कुश्ती लड़ना ये सच्चे मर्द की निशानी है. ये मर्द की निशानी अभी निवडणूक में, इसीलिए तुमको सब पूछा जा रहा है.